कोणचं गाव?
वारे वडगाव.
बोला की.
ते तसलं मागं ते नव्हतं का हो निघालं ते चंदन लागवडीचं.
हा.
ते बुममध्ये ऑफिस तिथं त्याच ठिकाणी झालंय बघा. त्याला 4000 रुपये भरलं होतं. ते काय महागारी देतो देतो म्हणतात, काय देईना. तर तुमची काय मदत होईल का त्याला?
म्हणजे कशा पाय दिले ते तुम्ही?
चंदन लागवडीचं फाईल करण्यामुळं.
किती भरले होते 4000?
4000 भरले होते.
कुठे भरले होते?
ते डोणगावकर सर म्हणून ऑफिस त्यांचंच होतं, त्यांच्याच फोनपेवर पाठवले होते.
काय नाव आहे सरचं?
बाबूराव डोणगावकर.
बाबूराव डोणगावकर का? बरं, काय म्हणतात मग आता द्यायला? तुम्ही मागितलं नाही त्यांना?
ते म्हणतात झाडच घेऊन जावा. बरं म्हणलं झाडं बी घ्यायला तयार आहे म्हणलं, पण ती नारळाची आंब्याची द्या म्हणलं, फाईल करायचंच कॅन्सल झालंय म्हणलं.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि गावातल्या बऱ्याच जणांनी भरले होते, पण गावातल्या बऱ्याच जणांनी 500 1000 भरलं होतं, त्यांनी सोडून बी दिला ना. मी जरा जास्त रक्कम भरली होती.
हा हा हा.
अजून दोघं तिघ जण आहेत जास्त रक्कम भरणारे बी.
मग आता सहकार्य कोण्या गोष्टीच हवं आहे तुम्हाला आमच्याकडून?
झाडं दिली तर ती म्हणतात जालन्याला येऊन तरी न्या म्हणतात.
ऐका ना, तुम्हाला झाडे हवे आहेत का पैसे हवे आहेत?
हा, पैसे मिळाले तर चांगलंच आहे, नाही मिळालं तर त्या बदल्यात भूममध्ये झाडं आली तर बरं होते.
म्हणजे तुम्ही ऑनलाईन पैसे पाठवले होते का?
हा हा, ऑनलाईन पैसे पाठवले होते.
काय राव देव माणूस तुम्ही. काय फोन उचलताय तुमचा?
तुमचं युट्यूबवर बघितलं होतं, दोघा तिघाला असं सहकार्य केलेलं, त्याच्यामुळे लावला नंबर मी.
हं. असतंय आपलं सहकार्य संपूर्ण महाराष्ट्रभर आहे काम चालू आपलं. युट्यूबला चॅनल असतं, व्हिडिओ वगैरे आहेत आपले, काय टेन्शन नाही.
हा
चालेल, त्याला घ्या लाईनवर, जोडा कॉल तुम्ही. हॅलो.
हा, जोडतो ना.
हां, जोडा कॉल.
रखा है, कृपया लाइन पर बने रहिए।
सर.
मी नलवडे बोलतोय, वारेवडगाव.
बोला सर.
काय नाही सर, ते झाड बी येणार, ते पैसे बी तुम्ही देतो म्हणलात, काय देणार.
झाड बघा, तुम्हाला सांगतो, दोघं तिघच लावणारे हा. हं?
तसं नाही हो, तुम्ही देतो म्हणले होते ते नारळाची झाडं ही ती.
नारळाचे झाड?
हा हा.
नारळाचे झाड आमच्याकडे कुठं राहतात हो?
नाही नाही, तुम्ही जालन्याला येऊन न्या म्हणले होते ना मला.
चंदनाचे राहतात आपल्या.
तुमचं भूममध्ये ऑफिस.
काय
हा,
चंदनाचे राहतात हो सर.
चंदनाचे आहेत, पण ते कॅन्सल झाले म्हणून तुम्ही देतो म्हणले होते की हो सर मला पैसे.
पैसे
हो.
चंदनाचं कॅन्सल झालं सर. तुम्हाला चंदनाचे रोप नारळाचे पाहिजे तुम्हाला?
हा, नाही नाही, ती कॅन्सल करून तुम्ही देतो म्हणले होते त्यानंतर, आंब्याची नाही तर नारळाची. ती फाईलच काय करायची नाही म्हणून कॅन्सल झालं, खर्च लय यायला लागला ना त्याला.
ते
तुम्ही मला स्क्रीनशॉट पाठवला होता. मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवल्यावर तुम्ही thank you म्हणून पाठवलं होतं पुन्हा मला माघारी.
हम्म, हम्म, हम्म.
हा, त्या टायमाला तुम्ही देतो म्हणले होते सर मला.
नारळाचे.
हो, नारळाचे देतो म्हणले होते, पण पुन्हा फोन केल्यानंतर तुम्ही मला म्हणले जालन्याला येऊन न्यावं लागते. पुन्हा आम्ही दोघा जणांनी ते प्रदीप सुपेकरनी एक 9,000 भरले होते ना तुमच्याकडे. मग आम्ही दोघाच जणाला भाड्याला ह्याला आम्हाला परवडत नव्हतं ना सर, इतक्या लांब येऊन झाडं न्यायला ह्याला.
हम्म. हे बघा, आता नारळाचे तुम्हाला कुठून तरी उपलब्ध करून देतो, तर तुम्हाला येऊन घेऊन तर जावं लागेल ना साहेब, आहे की नाही?
हा, इतक्या लांबून कसं सर, आम्हाला भाड्याला तरी परवडेल का?
मग तुम्ही लांबून म्हणजे तुम्हाला एक आता मला बारण्याची कोंबडी चारणाचा मसाला तर आम्ही चंदनावर काम करतो. तुम्ही म्हणले नारळ मागला तर मग येऊन घेऊन जा, तर घेऊन जा. मी कोणाला तरी इकडून मागून घेऊन तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो असं म्हणलो.
हॅलो, एक मिनिट सर.
घेऊन जा, घेऊन जा तर घेऊन जा की माझं काय.
हॅलो. हो सर, हॅलो.
हो
हॅलो.
बोला.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य बोलतो, Avi भैया शिंदे, धाराशिव जिल्हा.
हम्म
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्यातून बोलतो, Avi भैया शिंदे, धाराशिव जिल्हा.
हम्म हम्म बोला.
तर ह्यांनी फोन केला होता मला की बाबा दादा मला थोडं सहकार्य करा, असं असं माझी अडचण आहे, असे असे झाडं मी लावण्यासाठी पैसे टाकलेले आहेत आणि झाडे अजून काय मला आलेले नाहीत.
हम्म हम्म.
दोन्हीपैकी एक तरी मला भेटावं.
आलेले नाही म्हणजे द्यावं लागते साहेब, ऐकून घ्या माझं.
दोन्हीपैकी एक तरी मला ते भेटावं लागतंय म्हणले. ठीक आहे म्हणलं, बोलू म्हणलं आपण त्या सरला, कुठं आहे काय आहे ते बघू म्हणलं.
हा. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
तर मी त्यांना काय सांगितलंय, रोपं तुम्हाला चंदनाचे त्यांनी बुक केली होती बरोबर?
हां.
मग आता आम्ही चंदनाचे द्यायला तयार आहोत, येऊन घेऊन जा म्हणा ना.
हो दादासाहेब,
हा, बोला ना.
घेऊन जा घेऊन जा.
काय म्हणतात ते सर, तुम्हाला पटतंय का आणायला तिथून, जमतंय का?
नाही, चंदनाची इतक्या लांबून कसं हो सर दादा, इतक्या लांबून.
अहो लोक दुसरे नेलेत ना, दुसऱ्या गावचे शेतकरी नेलेत ना दादा.
नाही, भूममधनं येऊन नेलेत ना हो त्यांनी.
नाही ना, ऐकून घ्या, भूममध्ये नेलेत, भूममध्ये सगळ्यांनी मिळून बरं का, त्यांना आम्ही रोपं दिलेत तर त्यांनी सगळ्यांनी मिळून गाडीचा खर्च बांधलेत, त्यांना रोपं घेऊन गेले तर असं गाडीचा खर्च.
हा. हो ना, पण डायरेक्ट भूममधनं येऊन नेलेत ना त्यांनी.
हो ना, मग तुम्ही एका शेतकरी, आता त्यांनी सगळ्यांनी खर्च दिला त्या गाडीचा आणि त्यांनीच गाडी बांधले आणि त्यांनीच आमच्या इथून रोपं घेऊन गेले
हो दादासाहेब, एक काम करा ना, तुम्ही दोघं
हं.
असं म्हणालो.
तिघं खर्च भरा आणि घेऊन जावा.
तुम्ही दोघं तिघं होत असेल तर तुम्ही काय करा, हजार हजार रुपये करा बरं का, दोघं तिघं मिळून गाडी घेऊन जा, करा गाडी, 4,000 रुपये लागतात.
हा.
आता एवढं झाडं तर लावायला तयार झाला, आता 2-3 हजाराला कशा, एक दोघं चौघं केलं तर 1-1 हजार रुपये येते, ठीक आहे ना?
हं.
बर बर, मग दुसऱ्या तरी झाडाचे हे चंदनाचं कॅन्सलच केलंय सर, ती दुसरी तरी झाडं अरेंज करून द्या.
असं करा. अहो दादा,
मी दोघा तिघा जणांचा ग्रुप करून हे करतो.
दोघं तिघं ग्रुप करा, कोण्याही दिवशी सांगा, त्या दिवशी येऊन घेऊन जा. आमचं काय अडचण आहे हो?
चालतंय चालतंय, पण ते आंब्याची नव्हते.
एक 2 दिवस अगोदर फोन करावा लागेल तुम्हाला. एक 2 दिवस आम्ही येतो, म्हणजे एक दिवस 2 दिवस अगोदर फोन केला तर आम्ही तयारीत राहतो. म्हणजे रोपाच्या, म्हणजे तुम्हाला आता तुम्ही म्हणाला चंदन कॅन्सल, आता उद्या म्हणाल दुसरंच कॅन्सल, असं नका करू ना. एका निर्णयावर राहा ठाम,
एक ते एक. हो दादासाहेब, त्या सरला एक ते एक सांगा कोणचे हवे आहेत तुम्हाला.
हां, बरं बरं बरं.
कोण्याही निर्णयावर ठाम राहत जा. म्हणजे आम्हाला तसे झाडं उपलब्ध करावं लागतील ना तुम्हाला रोपं.
चालतंय दादासाहेब, जावा तुम्ही एक दोघाला गोळा करून जावा. दोघं तिघात भाडं करा परवडं असं त्यांना बी उगा काय नको आणि तुम्हाला बी हे करू नका, घेऊन या, काय अडचण नाही. हम्म?
4 ते 5 हजार रुपये लागतात तो गाडीला, एवढं दुसरं काय लागणार.
अहो, मग ह्यांना काय म्हणलं सर आपण की दोघं तिघ जण होऊन तुम्ही भरा निमे निमे भाडे, येतेच झाडे, काय अडचण आहे.
बरं सर, सर एक काम केलं तर सर 4,000 आहेत त्यातलं मला तीनच द्या, 1,000 जाऊ द्या, कारण तुमचा बी वेळ घेतलेला आहे, माझा बी वेळ त्यातलं गेलेला आहे. तसं केलं तर देत असला तर द्या, आम्हाला बी खर्चात नको, तुम्हाला बी नको.
मला हे बघा, तुम्ही पर्यावरण वाढवायचं बघा.
हम्म?
ते चालेल
जसं म्हणतात तसं करा, तीन पाठवा, 1000 रुपये तुम्हाला राहू द्या. हम्म?
चालेल.
हां, हो का सर, तुम्हाला सांगतो, आगरगावला माझं पोरगं 10वीला आहे, आता बार्शीला मी दवाखान्यात आणलं होतं.
ते रजिस्टरला नाव बघतो. हो हो हो,
हां, ते भावाचा फोन आलता, माझ्यापाशी रुपया बी नाही त्याला पाठवायला, असं हे परिस्थिती हो सर. त्याच्यामुळे आनंदाने मी 3,000 घेतो, त्याच्याबद्दल बी काही नाही.
बर चालते, बोलतो. हो,
कधी पाठविता सर?
अहो मला रजिस्टर बघू द्या, मी आता प्रवासात आहे थोडं, मी रजिस्टर जाऊन ऑफिसला बघतो आज संध्याकाळी बघून मग तुम्हाला सांगतो उद्या.
चालतंय
हा,
चालतंय सर, चालतंय, धन्यवाद.
thank you.